सोलापूर जिल्हा राष्ट्रवादी युवक काँग्रेसची जिल्हा कार्यकारिणीची घोषणा जिल्हाध्यक्ष दीपक साळुंखे पाटील यांनी पत्रकार परिषदेत केली.
सोलापूर जिल्ह्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्व आजी माजी लोकप्रतिनिधी पदाधिकाऱ्यांशी विचारविनिमय करून राष्ट्रवादी युवक काँग्रेसची सोलापूर जिल्हा कार्यकारिणी जाहीर करण्यात आली आहे. सर्व नूतन तालुका अध्यक्ष आणि नूतन शहराध्यक्षांनी आपल्या तालुक्यांची कार्यकारिणी लवकरात लवकर जाहीर करावी अशा सूचना जिल्हाध्यक्ष दीपक साळुंखे पाटील यांनी दिल्या. आवश्यकता पाहून कार्यकारिणीमध्ये वाढ करण्यात येईल असंही ते म्हणाले.
जिल्ह्याच्या, तालुक्याच्या, अजून आमच्या फ्रंटलचे सगळे अध्यक्ष व्हायचे, त्यांचे तालुका अध्यक्ष त्या तालुक्यातल्या त्यांच्या ह्या म्हणजे किमान हजार दोन हजाराच्या का घरामध्ये किंवा दोन एक हजाराच्या घरामध्ये नुसत्या पदाधिकाऱ्यांची यादी जाईल आमची. एवढी मोठं संघटन आमचं या जिल्ह्यात पूर्वी होतं, आज हे आमचं त्याच्यापेक्षा भक्कमपणानं आम्ही उभा करतोय.
निवड करण्यात आलेली जिल्हा कार्यकारिणी ग्रामीण याप्रमाणे: जिल्हाध्यक्ष अभिषेक आव्हाड, कार्याध्यक्ष अक्षय भांड, खजिनदार राजेंद्र सूर्यवंशी, सोशल मीडिया प्रमुख माढा सौरभ मोरे, जिल्हा उपाध्यक्ष उदयसिंह साखरे, महेश बोराडे, सागर कांबळे, बीरा पुकाळे, अमोल खटकाळे, गणेश कोळेकर, लहू पवार, कुलभूषण देशमुख, वसंत कारंडे, धनराज पाटील, संभाजी घुले, निलेश स्वामी, आतिश गायकवाड, किशोर सावंत, अक्षय शिंदे, जुबेर फुलारी, उझैर हुसेन, तुषार पाटील, अनिकेत मुंडफणे, मंगेश निंबाळकर, शंकर पाटील, जिल्हा सरचिटणीस हनुमंत गरड, विकास बेडगे, ज्ञानेश्वर शिंदे, नवाज मुलाणी, रियाज पठाण, बंडू बेद्रे, हनुमंत सरडे, रियाज शेख, लक्ष्मण धायगुडे, जिल्हा संघटक सरचिटणीस सागर काळे, जिल्हा सचिव तुकाराम घेरडे, प्रमोद जळके, देवराज बिराजदार, आशुतोष जाधव, नवनाथ मोरे, जिल्हा सहसचिव सुहास बाबर, अभिजित बाबर, सागर भोसले, करमाळा तालुका अध्यक्ष किरण फुंदे, कार्याध्यक्ष अक्षय गायकवाड, माढा तालुका अध्यक्ष संभाजी पाटील, कार्याध्यक्ष राजराजे नलावडे, सांगोला तालुका अध्यक्ष अनिल खटकाळे, बार्शी तालुका अध्यक्ष युन्नुस पठाण, कार्याध्यक्ष बाळासाहेब पवार, विधानसभा अध्यक्ष शरद पाटील, मंगळवेढा तालुका अध्यक्ष कुमार होनमाने, कार्याध्यक्ष बसवेश्वर सुडके, दक्षिण सोलापूर तालुका अध्यक्ष संजय पाटील, कार्याध्यक्ष बसवराज कोरे, माळशिरस तालुका अध्यक्ष राहुल सावंत, कार्याध्यक्ष सागर घाडगे, विधानसभा अध्यक्ष राहुल धायगोडे, अक्कलकोट तालुका अध्यक्ष शांतकुमार सलगरे, करमाळा शहर अध्यक्ष सोहेल पठाण, कार्याध्यक्ष रामा कारंडे, माढा शहर अध्यक्ष अनिकेत चौरे, शहर कार्याध्यक्ष रणजित देवकुळे, मोडनिंब शहराध्यक्ष विक्रांत शिंदे, कार्याध्यक्ष राजकुमार पाटील, टेंभुर्णी शहराध्यक्ष मंगेश देशमुख, कार्याध्यक्ष तानाजी लोंढे, सांगोला शहराध्यक्ष रविकिरण चौगुले, बार्शी शहराध्यक्ष मुजम्मिल पठाण, टेंभुर्णी कार्याध्यक्ष रणजित घुमरे, बार्शी संघटक दयानंद पिंगळे, वैराग शहराध्यक्ष ऋषिकेश पवार, वैराग कार्याध्यक्ष अस्लम शेख, मंगळवेढा शहराध्यक्ष सोमनाथ बुर्जे, कार्याध्यक्ष विक्रम भगरे, दक्षिण सोलापूर मंद्रुप शहराध्यक्ष प्रसन्न टेळे, अकलूज शहराध्यक्ष मिलिंद पवार, कार्याध्यक्ष निखिल गाडे, नातेपुते शहराध्यक्ष अक्षय चौगुले, अक्कलकोट शहराध्यक्ष सागर सोमवंशी, मैंदर्गी शहराध्यक्ष किरण लोणी, पंढरपूर शहराध्यक्ष अमोल परबतराव, कार्याध्यक्ष विशाल सावंत, शहर कार्याध्यक्ष शुभम पवार आदी.